महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांचा परभणीत प्रचार दौरा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित शक्ती सहकार छत्रपती संभाजीनगरची पंचवार्षिक निवडणूक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी होत असून महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे हे आज परभणीत प्रचार दौऱ्यावर आले असता त्यांनी परभणी आगारास भेट देऊन मतदारांना आवाहन केले. मागील सहासष्ट वर्षांपासून ही संस्था एस टी कामगार संघटनेच्या अधिपत्याखाली काम करत असून पारदर्शकपणे संस्थेचे काम सुरू असल्याचे मत अध्यक्ष संदीप शिंदे यांनी व्यक्त केले आणि पुढे बोलताना सांगितले की येत्या वीस मे रोजी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या सर्व सतरा उमेदवारांना बस या निवडणूक निशाणीवर शिक्का मारून विजयी करावे. यावेळी गोविंद वैद्य, उमेदवार जयश्री रोकडे, संदीप प्रधान, ज्ञानेश्वर पवार, ज्ञानोबा साबळे, राम तिडके, आकाश मुळे, आगडे दादासह एस टी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज एस टी कामगार संघटनेच्या पॅनलच्या प्रचारार्थ आमची मराठवाड्याची जी सी सी एस लागलेली त्याच्या प्रचारार्थ परभणी डेपोमध्ये आज आमची बैठक झाली. मराठवाड्यातून प्रचंड प्रतिसाद मतदारांचा आम्हाला मिळत आहे. गेली पासष्ट वर्षे ही संस्था आम्ही इमाने एतबारे आणि पारदर्शी व्यवहार करून सांभाळत आहोत. राज्यातल्या बँक वगळता जवळजवळ सगळ्या संस्था मोठ्या विश्वासाने मतदार राजांनी आणि राज्यातल्या कामगारांनी आमच्या ताब्यामध्ये दिलेल्या आहेत आणि म्हणून त्या प्रचारासाठी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावरती मी आलेलो आहे. या पॅनलमध्ये तीन, या प्रचारामध्ये या सी सी एसच्या निवडणुकीमध्ये तीन पॅनल एकूण पडलेले आहेत, ज्यामध्ये मान्यताप्राप्त संघटनेचा पॅनल आहे, सदावर्तेंचा एक पॅनल आहे आणि पडळकर खोतांचा एक पॅनल आहे, ज्याच्यामध्ये कर्मचारी मोठ्या संख्येनं आम्हाला निवडून देतील यामध्ये तरी माझ्या मनामध्ये कुठलाही शंका नाही.